थंडी वाजली म्हणून रगा नेऊन दिल्या. वेगळेच प्रकार. तिथं कारवाई सरकारकडून होत नाही. चार्जशीटमध्ये छेडछाडी होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. तपास यंत्रणेला शंभर टक्के मुभा दिलेली नाही. शंभर टक्के गृह मंत्रालयाने मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना आदेश दिले असते याच्यात सोडू नका एक सुद्धा, तर आत्तापर्यंत बीडचं अर्ध जेल भरलं असतं. एवढी गुंडगिरी पसरलेली, एवढी मोठी टोळी, खून करणाराची, खंडण्या मागणाराची आणि यांना सांभाळणारा एक, त्याला बी कोणचा कानून आता पडायचो डोळे का काय काय झाले त्याला, म्हणजे तो सुद्धा याच्यातच आहे. कारण आम्ही का नाव घेतो त्याचं, त्या धनंजय मुंड्याचं, त्याचं कारण असं आहे की माननीय न्यायालयापुढं मीडियाच्या बांधवांनीच दाखवलं होतं की याच्यात बड्या नेत्याला फोन लावला आरोपी. बडा नेता कोण मग? टोळ्या सांभाळायची यालाच नाद आहे, बाकीच्याला कोणाला नाद नाही असली. पैसा कमवणे, सत्ता. अहो नुसतं जवळून हिंडलं तरी आमच्यासारख्याला चौकशाला देतात, नुसतं जवळ हिंडलं तरी. आणि मग आता हे त्याचे लोक आहेत, हेच म्हणलेत पाच वर्षे त्यांनी ते पालकमंत्री पद त्याला विकलं होतं. मग आता त्याचेच लोक आहेत ते, तो कसं कसं आरोपी होऊ शकत नाही? मग मंत्री म्हणून होत नाही काय? सहा आरोपी व्हायलाच पाहिजे ना देव. अरे आमच्यासारख्या गरिबाचे लेकर होते, आंदोलनात उभा राहिलं तरी ती शूटिंग करायला येते त्यांचे लोक. आणि शूटिंगमध्ये जे जे दिसतील म्हणजे रास्ता रोको करताना हा साधा साखळी उपोषण करतानाचे अनुभव आहेत आम्हाला पावणे दोन वर्ष सरकारचे. आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला, बंदुकीच्या दस्त्याने मारलं त्यांना गोळ्या संपल्यावर. आज तीनशे सात मध्ये येते, म्हणजे मार आम्ही खाल्ला, डोके आमचे फुटले, आया बहिणी रक्ताच्या थारोळ्यात आमच्या पडल्या, आमच्या नऊ नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळ्या इकडून घुसल्यात इकडून निघाल्या. ही सत्य परिस्थिती आहे. ते पोलीस निलंबित व्हायला पाहिजे होते, त्यांना बढती मिळाली म्हणून आम्हाला शंका येते देशमुख मॅटरमध्ये सुद्धा त्यांना बढती मिळाली त्या पोलिसांना. आणि तीनशे सातशे गुन्हे आमच्यावर आहे, एकशे वीस ब सारख्या कलमा आमच्यावर आहे. तिथं आम्ही काही नाही करू ना. कट रचला पोलिसांनी, कट रचायला सांगितलं सरकारने, आणि हल्ला झाला आमच्यावरती प्रचंड मोठा. असला भ्याड हल्ला कधी झाला नव्हता राज्यात. त्यांना नाही संपवलं, त्यांनी सोडून दिलं, एका एकाला सोडून दिलं. बघा गाड्या सोडणार, खून झाला, खंडणी मागितली, खंडणीतून खून झालेला. एक गरीब पोराला तिथं गुंडगिरी होत होती म्हणून समजून सांगायला गेलेल्या माणसावर सुद्धा हल्ला होऊन त्याचा मर्डर करण्यात आला. खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार केला असता. आंदोलनात सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा टॉर्चर करता येईल सरकार. का सहकार्य करता म्हणून? गरीब लोकांनी सहकार्य करायचं नाही आंदोलनाला. तर मग आता खून करणारा कोण कोण सहकार्य करतायत हे कसं काय मध्ये नाही? पोलीस नाहीत सहारोपी केलेली याच्यात. कोण डॉक्टर आहे देव?
तो बी आणखीन सहा आरोपी नाही. मी आता नवीनच ऐकलंय, लोक कष्ट करून डॉक्टर इकडं असं उंचीवर जाते, ते वरून खाली मुकादम चालतं जवळ टोळी सामील व्हायचे. एवढं बधीर डोक्याचं असतं का कोणी? लोक गरिबीतून उंचीकडे जातात, ते डॉक्टर झालतं, ते डॉक्टरकी सोडून दिली आणि मुकादम झालं ऊस तोडायचं. पागल डोक्याचं आहे. हे असल्या टोळ्या आणि हे शिक्षण देणार त्यो. आता त्याचं ऑपरेशन का काय झालंय ते पडलो तिकडं. आता सरकारला सरकार अडचणीत यायला लागले, याच्यात बदनाम व्हायला लागले, म्हणून ते हे लोकांना पकडत नाही, हे सोडून देत आहे सगळ्यांना. ही अंडर ट्रायल केस चालायला पाहिजे कायमची आणि यांना फाशीच व्हायला पाहिजे. पण आता मधी काय अशा घटना करायला धरतील म्हणून. आणि मुख्यमंत्र्याला जर याच्यात नाव कमवायचं असलं तर किमान त्यांनी उद्यापासून तरी आता तुटून पडलं पाहिजे आणि आदेश द्यायला पाहिजे तपास यंत्रणेला, सोडूच नको बरं एकाला बी. आयला पाठ थापते ना बुवा त्याचे लोक मुख्यमंत्री. चला चॅलेंज आहे आमचं त्यांना, मुख्यमंत्र्याला उद्यापासून आदेश करा तपास यंत्रणेला एक बी सोडायचा नाही याच्यातला, हाय ते धरून आणा, पाठ थोपतो आम्ही सगळेजण तिकडे, टोटल लेकरा बाळासहित सगळं मस्साजोग बी आणि सगळे राज्यातले सगळे लोक येतो आम्ही तिकडे पाठ थोपताय. देऊ उद्या आदेश, अर्ध जेल भरणं अर्ध. आमच्यासारखेच नुसते संघ फोटो दिसले तरी मध्ये टाकी दे, मग त्या संघ फोटो असणारे मध्ये कसं का टाकीत नाही? यांचे लोक शिवजयंतीला सुद्धा विरोध करायलेत, फोटो असणारे कार्यकर्ते. काय मला आता गाडीत माहिती मिळाली हो, आधी मला माहिती द्यायला पाहिजे होती, माहिती देत जा यार मला. हा बॉन्डच काढला असता त्यांचा कसला असता.